नमस्कार, मी sanjay awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय जनता पक्षानं 20 उमेदवारांची पहिली यादी महाराष्ट्रातली जाहीर केली आणि त्यानंतर मग चर्चा सुरू झाली, कारण महाराष्ट्राबद्दल नक्की भाजपच्या मनात काय आहे याचा अंदाज येत नव्हता. ही जी पहिली यादी आहे त्या पहिल्या यादीमध्ये फार मोठे बदल नाही आहेत, किंबहुना असं म्हणता येईल की भाजपनं अत्यंत सुरक्षित पद्धतीनं ही सगळी नावं निवडलेली आहेत. फार मोठे बदल, धक्के नाही आहेत. मुंबईतले 2 उमेदवार, जळगावचा एक उमेदवार असे वगळले तर साधारणपणे चित्र फारसं वेगळं नाही आहे. पण या सगळ्यामध्ये एक लक्षणीय नाव आहे आणि ते आहे पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ. खरं म्हणजे मुरलीधर मोहोळ यांच्याबद्दल कालही आपण बऱ्यापैकी बोललो होतो, पण मला असं वाटलं की आज फार सविस्तरपणे मुरलीधर मोहोळ आणि पुण्याची लोकसभा निवडणूक याबद्दल बोलणं आवश्यक आहे. पुण्यामध्ये म्हणजे मार्च 2023मध्ये गिरीश बापटांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर पुण्याला खासदार नव्हता. पुण्याच्या लोकसभेची पोटनिवडणूकसुद्धा झाली नाही. खरं म्हणजे ती पोटनिवडणूक अपेक्षित होती, असंही म्हटलं गेलं की ती पोटनिवडणूक घेण्याच्या मनस्थितीमध्ये भाजप नाही, काही असेल, परंतु आत्ता गिरीश बापट यांच्यानंतर पुण्याचा खासदार कोण असेल, लोकसभेचे उमेदवार कोण असतील याच्यावर बरीच चर्चा सुरू होती आणि मुरलीधर मोहोळ यांची निवड झालेली आहे. खरं म्हणजे 4 M चर्चेमध्ये होते. अगदी पहिलं नाव होतं नरेंद्र मोदी यांचं. साक्षात नरेंद्र मोदी जाणीवपूर्वक पुण्यातून निवडणूक लढवतील, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक बज तयार होईल, पुण्यासारखं आंतरराष्ट्रीय ख्यातीचं शहर त्यामुळे पुन्हा चर्चेमध्ये येईल वगैरे असं नाव चर्चेमध्ये होतं पहिलं. दुसरे अर्थातच मुरलीधर मोहोळ, तिसरे एम होते जगदीश मुळीक आणि चौथे एम जे आहेत त्या होत्या माधुरी मिसाळ. अशी बरीच नावं चर्चेमध्ये आली. अगदी मध्येच सुनील देवधर हे सुरुवातीला, म्हणजे अगदी सुरुवातीला सुनील देवधर यांचं नाव चर्चेमध्ये होतं आणि सुनील देवधरांची निवड होईल असं सुरुवातीला बोललं जात होतं, किंबहुना सुनील देवधर स्वतःच जाहीरपणे सांगत होते की नमस्कार, मी सुनील देवधर, मी भारतीय जनता पक्षाचा पुण्याचा उमेदवार आहे. खरं म्हणजे भाजपसारख्या शिस्तबद्ध पक्षामध्ये असा परस्पर कोणी उमेदवारी कसे काय जाहीर करतं असा प्रश्न तेव्हा अनेकांना पडला होता. पण त्यामध्ये एक मुद्दा होता की सुनील देवधर हे फार जवळचे अर्थातच नरेंद्र मोदींच्या, किंबहुना नरेंद्र मोदींच्या पहिल्या निवडणुकीच्या प्रचार यंत्रणेचे प्रमुख असणारे सुनील देवधर ईशान्य भारतामध्ये त्यांनी केलेलं काम सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे कदाचित त्यांना भाजपनं उतरवण्याचा निर्णय घेतला असावा असं पण म्हटलं गेलं, किंवा नरेंद्र मोदी उतरणार असतील त्याचे चाचपणी सुनील देवधर करतायत असंही म्हटलं गेलं. कारण अनेक असतील, कोण उमेदवार असेल हा मुद्दा पुढे होता. त्याच्यानंतर जेव्हा मेधा कुलकर्णींना राज्यसभेची उमेदवारी मिळाली, त्यांना खासदारकी मिळाली, त्याच्यानंतर 2 चर्चा सुरू झाल्या. एक म्हणजे पुण्यामध्ये जे ब्राह्मण मतदार नाराज होते, मेधा कुलकर्णींना उमेदवारी मिळाल्यामुळे ब्राह्मण मतदार जे आहेत ते आता बऱ्यापैकी त्यांना दिलासा मिळाला, ते खुश झाले असतील, हा एक मुद्दा होता. कारण एकतर कोथरूडमधून मेधा कुलकर्णींचं तिकीट कापलं गेलं होतं, कसब्यामध्ये ब्राह्मण उमेदवाराला उमेदवारी मिळाली नव्हती, त्याच्यामुळे तो एक मुद्दा होता. पण मेधा कुलकर्णींना उमेदवारी मिळाल्यामुळे आता ती अडचण दूर झाली. त्यामुळे त्याच्यावर पुढे एक मुद्दा असा पुढे आला होता की आता लोकसभेला मात्र ब्राह्मण उमेदवार असणार नाही, हाही मुद्दा पुढे आला होता. त्याचप्रमाणे एक असं पण वाटत होतं की आता मेधा कुलकर्णींना राज्यसभा मिळाली म्हणजे कोथरूडला आता पुन्हा खासदारकी मिळणार नाही, कोथरूड बाहेरचा उमेदवार असेल, अशा बऱ्याच चर्चा होत्या. पण या सगळ्या चर्चांमध्ये एक झालेलं आहे आणि ते म्हणजे मुरलीधर मोहोळ यांची उमेदवारी पक्की झालेली आहे. मुरलीधर मोहोळ यांनी बाजी मारलेली आहे. मी असं म्हटलं की प्रायमरीजमध्ये मुरलीधर मोहोळ निवडून आलेले आहेत. तुम्हाला माहीत आहे की सध्या अमेरिकेची अध्यक्ष निवडणूकसुद्धा सुरू आहे आणि जो बायडन, डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये मुकाबला होणार असं दिसतंय. अमेरिकेमध्ये प्रायमरीज इलेक्शन्स असतात. प्रायमरीज म्हणजे असं की रिपब्लिकन आणि डेमोक्रॅटिक हे दोन पक्ष जे आहेत, या दोन्ही पक्षांना आपला उमेदवार कोण याच्या अनुषंगानं सुरुवातीला प्रायमरीज इलेक्शन्स होतात आणि त्यामध्ये पक्षांतर्गत एका अर्थानं ते निवडणूक असते आणि मग पक्षाची उमेदवारी मिळणं आणि मग पुन्हा प्रत्यक्ष अंतिम निवडणुकीला सामोरे जाणं, असं अनेकदा होतं की अगदी खरं म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष होण्याची क्षमता आहे पण प्रत्यक्षात प्रायमरीजमध्ये पराभूत झाले, पक्षाचीच उमेदवारी मिळाली नाही, असं झाल्यामुळे अनेकांना अमेरिकेचा अध्यक्ष होता आलं नाही, असं पण झालेलं आहे. पण भारतामध्ये अशा प्रकारे पक्षाची उमेदवारी मिळणं यासाठी कुठली तशी पक्षांतर्गत निवडणूक, प्रायमरीज वगैरे काही नसतं. पक्षश्रेष्ठी यादी जाहीर करतात, त्यामध्ये नाव असतं किंवा नाव नसतं, त्याच्याशिवाय काही वेगळं करता येत नाही. त्यामध्ये इलेक्टिव्ह मेरिट हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो, निकष असतो. आणि यावेळी असं दिसतंय की भाजपनं अत्यंत सावधपणे उमेदवार जाहीर केलेले आहेत. कुठेही सरप्राईज एलिमेंट नाही, कुठेही मास्टर स्ट्रोक वगैरे असा धक्कातंत्र हा प्रकार नाही. एकच स्वच्छ मुद्दा आहे, तो म्हणजे उमेदवार निवडून आला पाहिजे आणि इलेक्टिव्ह मेरिटच्या निकषावर, एकमेव निकषावर मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी दिली गेलेली आहे असं दिसतंय. साधी गोष्ट अशी आहे की भारतीय जनता पक्षाच्या संदर्भामध्ये पुण्यात देवेंद्र फडणवीस हे एका अर्थानं पुण्याचं नेतृत्व करतात, सातत्यानं पुण्याला येत असतात आणि पुण्याकडे त्यांचं खूप लक्ष असतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीससुद्धा पुणे लोकसभेचे उमेदवार असतील अशी पण चर्चा दरम्यानच्या काळामध्ये होती. अर्थात देवेंद्र फडणवीसांनी वारंवार खुलासा केला आणि सांगितलं की मी उमेदवार असणार नाही, पण माझं पुण्याकडे लक्ष आहे. त्यामुळे मुरलीधर मोहोळ यांच्या निवडीमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा वाटासुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. मुरलीधर मोहोळ यांच्या उमेदवारीमध्ये काय काय घडलं, कशामुळे मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी मिळाली हे जरा बघितलं पाहिजे. मुरलीधर मोहोळ यांची उमेदवारी पक्की झाली. त्यामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो होता तो म्हणजे इलेक्टिव्ह मेरिट. मुरलीधर मोहोळ निवडून येऊ शकतात याची कुठली कुठली कारणं आहेत. पहिलं कारण असं आहे, मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे महापौर होते.
आणि पुण्याचे महापौर असताना मुरलीधर मोहोळ यांनी केलेलं काम अद्यापही पुणेकरांच्या स्मरणात आहे. प्रामुख्यानं कोरोनाच्या कालावधीमध्ये जे काम मुरलीधर मोहोळांनी केलं त्याची आठवण अनेकजण काढत असतात. मुरलीधर मोहोळ हे त्या कालावधीमध्ये पुण्याचे लोकप्रिय नेते झाले, पुणेकरांनी त्यांना स्वीकारलं. आणि एवढंच नाही, म्हणजे मुरलीधर मोहोळ हे सेलिब्रिटी झालेले होते. मला आठवतं की जेव्हा ते महापौर होते तेव्हा ते कुठेही जेव्हा बाहेर पडायचे तेव्हा तरुण, महिला, मुलं अनेकजण त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी आतुर असायचे. आणि आजही मुरलीधर मोहोळ हे पुण्यातले सेलिब्रिटी झालेले आहेत. पुणे शहरानं स्वीकारलेला नेता, पुण्याचा चेहरा. पुण्यामध्ये आता गंमत अशी आहे की कुठल्याही पक्षाकडे पूर्ण शहराचा चेहरा अशा प्रकारचा नेता नाही आहे. पूर्वी ज्याप्रमाणे सुरेश कलमाडी हे अगदी नैसर्गिकपणे पुणे शहराचे नेते होते, पुण्याचा चेहरा होता. गिरीश बापटसुद्धा त्या अर्थानं पुण्याचे महत्त्वाचे नेते होते. तसा पुण्याचा असा एकच एक नेता शहराकडे नाही आहे आणि तो कुठल्याच पक्षाकडे नाही आहे. अशावेळी मुरलीधर मोहोळ हे महापौर असल्यामुळे त्यांना त्याचा फायदा होणं स्वाभाविक आहे. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे तो म्हणजे मुरलीधर मोहोळांच्या हातामध्ये वय आहे, ते तरुण आहेत, हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे मुरलीधर मोहोळ यांचं एक सांस्कृतिक व्यक्तिमत्व पण तयार झाले. पुणेकरांनी स्वीकारण्यासाठी एक सांस्कृतिक सजग असणारा उमेदवार असावा अशी साधारणपणे अपेक्षा असते. मुरलीधर मोहोळ हे सांस्कृतिक वर्तुळामध्ये बऱ्यापैकी त्यांचा वावर असतो. एवढंच नाही, दरवर्षी ते कोथरूडला सांस्कृतिक महोत्सव घेतात. त्या सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन एकदा त्यासाठी मी पण गेलो होतो आणि मी बघितलं की कोथरूडमधले सगळी सांस्कृतिक सजग असणारी मंडळी तिथे असतात. त्यामुळे तो जो क्लास आहे की जो क्लास निवडतो अनेकदा की आपला खासदार कोण असला पाहिजे, तोही वर्ग मुरलीधर मोहोळ यांच्यासोबत आहे. हा तिसरा मुद्दा आहे. हा चौथा मुद्दा असा आहे की मुरलीधर मोहोळ मराठा आहेत. मराठा आरक्षण आणि बाकी सगळ्या मुद्द्यांनंतर पुण्यामधून मराठा उमेदवार दिला जावा, दिला गेला पाहिजे अशी मागणी पुढे आली होती. मुरलीधर मोहोळ मराठा आहेत, पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मराठा असल्यामुळे ब्राह्मणेतरांची मतंसुद्धा ते आपल्याकडे खेचून आणू शकतात. भाजपच्या बाहेरची मतंसुद्धा केवळ आपल्या जनसंपर्काच्या बळावर, नातेवाईक, सगळे सोयरे हा अलीकडचा लाडका शब्द आहे, सगळे सोयऱ्यांच्या बळावर ती मतं पण आणू शकतात. आणि त्याशिवाय जी पारंपरिक भाजपची वोट बँक आहे त्याही वर्गाला आकृष्ट करू शकतात. हे चौथं महत्त्वाचं कारण आहे. आणि पाचवं म्हणजे इलेक्टिव्ह मेरिटसाठी ज्या सगळ्या साधनसंपत्ती, रिसोर्सेस लागतात ते सगळं मुरलीधर मोहोळ यांच्याकडे आहे. त्यामुळे मुरलीधर मोहोळ यांची निवड करताना या सगळ्या गोष्टींचा विचार केला असं दिसतंय. पुण्यामध्ये खरं म्हणजे एकेकाळी पुण्याची अवस्था काय होती, पुण्यामध्ये कोण कोण खासदार होते, म्हणजे नावं जरी यादी बघितली, काकासाहेब गाडगीळ पुण्याचे खासदार होते, नाग गोरे पुण्याचे खासदार होते, इंदिरा मायदेव पुण्याच्या खासदार होत्या, SM Joshi पुण्याचे खासदार होते, मोहन धारिया पुण्याचे खासदार होते, सुरेश कलमाडी पुण्याचे खासदार होते, अण्णा जोशी पुण्याचे खासदार होते, प्रदीप रावत पुण्याचे खासदार होते. असे अनेक नावं घेता येतील, अनिल शिरोळे त्यानंतर अनेक नावं घेता येतील, पण फार महत्त्वाचे म्हणजे काकासाहेब गाडगीळ, विठ्ठलराव गाडगीळ अशी राष्ट्रीय स्तरावर गेलेली जी मंडळी आहेत किंवा SM Joshi, नागगोरे अशी वेगवेगळ्या पक्षांची पण महत्त्वाची सगळीकडे दबदबा असणारी अशी मंडळी पुण्याचे खासदार होते.
आणि त्यामुळे आता त्या रांगेमध्ये एक नवं नाव जे आता आलेलं आहे ते मुरलीधर मोहोळ आहे. मुरलीधर मोहोळ हे भाजपचे उमेदवार आहेत. भाजपची उमेदवारी मिळणं हा फार महत्त्वाचा मुद्दा होताच, पण एक मुद्दा आणखी पुढे त्याला जोडला पाहिजे, तो म्हणजे आता मुरलीधर मोहोळ निवडून येतील का, हा पण तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे. वरवर पाहता, कागदावर पाहता मुरलीधर मोहोळ यांची उमेदवारी जी आहे ती अधिक कणखर आहे. याचं कारण असं आहे की लोकसभा मतदारसंघ जो आहे पुण्याचा, त्यामध्ये जे विधानसभेचे मतदारसंघ येतात त्या सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं भाजपचे म्हणजे 6 मतदारसंघ येतात. 6पैकी 4 ठिकाणी आमदार भाजपचे आहेत. एक आमदार हा सुनील टिंगरे वडगाव शेरीचे, ते अजित पवार गटाचे आहेत. म्हणजे 5ही आमदार महायुतीचे आहेत आणि 6वे फक्त कसब्यामध्ये रवींद्र धंगेकर <clears throat> विजयी झाले. त्यामुळे रवींद्र धंगेकर हे आमदार आहेत काँग्रेसचे किंवा महाविकास आघाडीचे. कागदावर पाहता असं लक्षात येतं आहे की भाजपची बाजू एकदम बळकट आहे, चांगली आहे. पण असंच घडतं असं नाही, त्याला अनेक अनेक गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पुणे हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. नंतर लकडी पुलाच्या खालून आणि भिडे पुलावरून बरंच पाणी वाहून गेलं, हा मुद्दा वेगळा. पण एकेकाळी पुणे हा बालेकिल्ला होता काँग्रेसचा. काँग्रेसची वोट बँक आजही मोठी आहे आणि शिवाय 2019पेक्षा ही निवडणूक वेगळी आहे, कारण महाविकास आघाडी आत्ता एकवटलेली आहे. काँग्रेस आहे, सोबत शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे. हे तीनही घटक एकत्र आले तर काय घडू शकतं याचा पुरावा आपण जो बघितला तो बघितला आपण कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये. गेल्या काही निवडणुकांमध्ये पुणे हा भाजपचा बालेकिल्ला झालेला असला तरीही संदर्भ बरेच बदललेले आहेत. कसबासुद्धा त्या अर्थानं भाजपचा बालेकिल्ला मानला जात होताच, परंतु कसब्याच्या निवडणुकीमध्ये काय झालं हे आपण बघितलं. याचं कारण असं आहे की मुळामध्ये आत्ता महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर बरेच संदर्भ बदललेले आहेत. त्यामुळे ही निवडणूक 2019 प्रमाणे नाही याची खात्री किंवा याचा अंदाज भाजपलासुद्धा आहे. कसब्याची पोटनिवडणूक जेव्हा झाली तेव्हा महाविकास आघाडी सरकार कोसळलेलं होतं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालेले होते, पण अद्याप अजित पवार भाजपसोबत गेलेले नव्हते. आता अजित पवारही भाजपसोबत गेलेले आहेत. हे सगळं घडल्यानंतर जे वातावरण तयार झालेलं आहे, उद्धव ठाकरेंबद्दलची सहानुभूती, शरद पवार यांच्याबद्दलची सहानुभूती, हे तिन्ही पक्ष तिन्ही घटक एकवटणं आणि एकूण मतदारांच्या मनामध्ये असणारा जो काही मुद्दा आहे तो, हे सगळं लक्षात घेता कसब्याप्रमाणे पुणे लोकसभासुद्धा तशी अवघड आहे याची जाणीव, याची खात्री भाजपला आणि मुरलीधर मोहोळांना सुद्धा आहे. कसब्यामध्ये ज्याप्रमाणे घडलं त्याप्रमाणे जर एकास एक उमेदवार दिला गेला तर तो उमेदवार मुळामध्ये कोण असेल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. रवींद्र धंगेकर यांचं नाव चर्चेमध्ये आहे. पुन्हा कसब्याची निवडणूक जिंकल्यामुळे रवींद्र धंगेकर हे नाव अर्थातच पुढे आलं आणि ज्याप्रमाणे जे स्टारडम किंवा सेलिब्रिटी स्टेटस मुरलीधर मोहोळ यांना आहे तेच रवींद्र धंगेकर यांनासुद्धा पुण्यामध्ये मिळालेलं आहे. त्यामुळे रवींद्र धंगेकर विरुद्ध मुरलीधर मोहोळ असा मुकाबला झाला आणि कसब्याप्रमाणे जर एकास एक लढत झाली म्हणजे महाविकास आघाडीची इच्छा अशी असणार आहे की एकास एक लढत व्हावी आणि कसब्याप्रमाणे आपल्याला विजय मिळावा, आणि भाजपची इच्छा अशी असणार आहे की चिंचवडप्रमाणे एखादा राहुल कलाटे मध्येच उभे राहावेत, त्यामुळे मतांचं विभाजन होईल आणि आपल्याला फायदा होईल. एकास एक लढत झाली तर चित्र कदाचित वेगळं असेल. वंचित बहुजन आघाडीची भूमिका काय आहे हाही मुद्दा महत्त्वाचा आहेच. त्यामुळे 2019पेक्षा 2024ची निवडणूक ही फार इंटरेस्टिंग असणार आहे असं दिसतंय. पण एक नक्कीच आहे की भाजपनं बाजी मारलेली आहे. उमेदवार पहिल्यांदा घोषित करून ही बाजी मारलेली आहे आणि उमेदवार या प्रकारचा असणं म्हणजे मुरलीधर मोहोळ हे अतिशय तुल्यबळ उमेदवार आहेत हे त्यांचे विरोधकही मान्य करतील. त्यामुळे अशा प्रकारचा उमेदवार असणं आणि अशा प्रकारचा उमेदवार सगळ्यात अगोदर जाहीर करणं या अर्थानं भाजपनं बाजी मारलेली आहे. आता महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल, काँग्रेसचा, कारण ही जागा काँग्रेसकडे आहे, काँग्रेसचा उमेदवार कोण असेल हाही मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे. कारण वसंत मोरे यांनी नुकतीच मनसे सोडलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना वसंत मोरेंनी सोडली आहे. मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र करत वसंत मोरे आत्ता बाहेर पडतायत. वसंत मोरे कुठल्या पक्षामध्ये जातील माहिती नाही. त्यांना भाजपपासून शिवसेनेपर्यंत, अजित पवारांच्या राष्ट्रवादीपासून शरद पवारांच्या राष्ट्रवादीपर्यंत सगळ्यांचं आमंत्रण आहे. ते कुठे जातील हे माहिती नाही आहे, पण त्यांनी एक जाहीर केलेलं आहे की मी लोकसभेची निवडणूक लढवणार. वसंत मोरे जर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये असतील तर ते चित्र आणखी वेगळं आहे. वसंत मोरेंमुळं होणारं मतांचं विभाजन हे कोणाच्या पथ्यावर पडणार आहे याचाही संदर्भ फार महत्त्वाचा आहे. ते काय होईल हे यथावकाश आपण बघू. पण सध्या मात्र मुरलीधर मोहोळ यांची उमेदवारी जाहीर करून भाजपनं बाजी मारलेली आहे आणि ही प्रायमरीज जिंकून उमेदवारी मिळवून मुरलीधर मोहोळ यांनी बाजी मारलेली आहे. आता पुढे भविष्यात काय होईल ते यथावकाश कळेलच.